आलोय.
ही फक्त हिडी शूटिंग करू पाठवा. बरं साहेब, या थोडी फिरवा
हम्म.
खडकी शेजारी टाकली, त्यामुळे काय होणार आहे आता त्या पाण्याच्या लोटाने रस्ता दोन राहणार, अडीच फूट पाणी वर चढणार.
याच्यात
इथं मुरुम टाकायला पाहिजे ना. ही बघा, हे दगडी बघा पुढे.
म्हणजे ही पिचिंग काढली आणि या इकडे समोर.
काढा ना तुम्ही, काढा काढा.
इकडे इकडे समोर बघ, इकडे. हे वाडीचं नाव काय आपल्या?
भोईरवाडी.
हम्म.
या ठिकाणी भोईरवाडीपाशी आम्ही सर्व ग्रामस्थ उभे आहोत. या ठिकाणी खरं तर पत्रकार मोरे साहेब, आपण आता तिथं भोईरवाडीमध्ये सो पाहिला, त्या ठिकाणी या खडीवर त्यांनी मागं दोन महिन्यापूर्वी खडीवर लांब माती टाकलेली आहे. म्हणजे खडीत माती, मातीत खड्डी. आणि आता इथला जो प्रकार केलाय, ही धरणाची पिचिंग होती, ही पोकलेनने ही पिचिंग वर काढून घेतली. म्हणजे आता ही पिचिंग काढल्यामुळं या धरणाच्या पाण्याच्या हिसऱ्याने हा रस्ता खाली झाला. म्हणजे हा कोण ठेकेदार आहे, याच्या मूर्खपणामुळं हे पंधरा कोटी रुपये पाण्यात जाणार आहेत. या गावचे सरपंच खरं तर अ, प- प्रवीण भाऊ, मी खरं तुम्हाला धन्यवाद देतो. माजी सरपंच आणि आमचे मित्र भोईर, तुम्हाला मी या ठिकाणी अ, खरं तर सलाम करतो. तुम्ही आम्हाला फोन केला आणि सर्व तरुण मंडळी आहे या ठिकाणी जमलेली. बघा, ही एस टी या ठिकाणी चाललेली आहे. म्हणजे आता एस टी सुद्धा, ए ड्रायव्हर, या एस टी सुद्धा बघा इकडे मोरे साहेब, आता एस टी शूटिंग करा, कशा मोडक्या एस टी इकडे पाठवतात. म्हणजे पश्चिम भागामध्ये एस टी सुद्धा चांगल्या येते ना. त्या दिवशी मी याला गेलो मुथाळण्याला, ती मध्येच बंद पडली होती. आणि म्हणून खरं तर या ठिकाणी मी या ठेकेदाराचा निषेध करतो. मी आता यांना
म्हणजे साईडचीच माती काढून
नाही
एक जरा परत इकडे
साईडपट्टी.
नाही हे पिचिंग पिचिंगला होती, पिचिंग
हां,
पिचिंग काढली धरणाची भिंत.
पिचिंग होती आणि पिचिंग काढून त्यांनी मुरुम न टाकता पिचिंगची दगडे
म्हणजे ही जी धरणाला पिचिंग केलेली माती होती ती
हो पिचिंग केलेली माती होती,
हा, दगड होती, दगड,
मातीच त्यांनी.
दगड होती,
हां
दगडाची पिचिंग रचलेली होती, ती पिचिंग त्यांनी उखाडली आणि
दगडाची पिचिंग होती.
हां,
वर दगड मुरुम टाकायचे, दगड टाकली त्यांनी.
शेजारी अं, बरोबर
म्हणजे या रस्त्याला धोका निर्माण झालाय थोडक्यात.
हा, धोका नाही पाण्यामुळं.
रस्त्याला धोका निर्माण झालेला.
आहे, पण त्यांनी जे पहिली ओरिजिनल दगड होती ना ती वर काढली.
पण जुनी ऊस ऊसतराची काय गरज नव्हती ना त्याला. जुनी साहेब, तुम्ही जे बोलता करता हे हा म्हणणं तुमचं आम्हाला मान्य आहे, पण मुळावलेलं एखादा बांध असतो शेतकऱ्याचं, त्याने आयुष्यभर पाणी खाल्लेलं, ते त्याने उखडल्यानंतर ते परत तो कसं काय करणार त्या धरणाच्या उंचीनं?
तुम्हाला वाल करायचे ना, तुम्ही पाण्याचा इथं वाल करा, ते आमची मजबूत दगड ती राहू द्या ना.
साईडच्या बाजूने करा ना. हा,
ते त्याला सांगा, ते आहे का कोणी तिथं ते?
अहो ते पळून गेलं इथं, लोक जमल्यात, श- अं, चार पाचशे लोक आहेत तिथं, सगळी क्रिकेटची पोरं बॅट घेऊन पळतात, हाना भेटल्यात बॅट ना दोन एखाद्याला.
कोणी नाही, पळून गेले. चाळीस वर्ष झाली भिंत होती ही, चाळीस वर्ष झाली.
त्याला सा- सांगितलंय मी.
साहेब साहेब तुमच्यावर आमचा विश्वास आहे. हे काम बोगस दोन महिने झाला हा साईड पिट साईड पट्ट्यात ना तो याच्यामध्ये म, खडीवरती माती टाकतोय लाल. आणि सरपंच विचारा गेले, सरपंचाला म्हणलं तुमचा काय अधिकार आहे?
कोण म्हणताय?
तो ठेकेदार आहे कोण तो? यादव साहेब, माझं काय म्हणणं आहे, पंधरा कोटीचं काम आहे, तुम्हीच म्हणले पंधरा कोटीचं काम आहे ना.
हो हो.
मग आता हे अख्खा परिसर हा धरणग्रस्त आहे. इथं एकतर आमच्या सगळ्या जमिनी धरणात गेल्यात. एखादा आता बघा साहेब, तुम्ही नव्हते, तुम्ही आता नाही नाहीत. तीन वर्षापूर्वी काम झाले इकडं डांबरीकरण, त्याला आता गुडघ्यात गेले खड्डे पडलेत.
हम्म, हम्म.
मग आता हे काम जर बोगस झालं साहेब तर हे पैसे पाण्यात जातील ना.
काम व्यवस्थितच होईल.
बा
अहो, मुरब- मुरबाच्या जागेवर माती टाकतात ते लोक.
एका घोडे लावतो मी त्याला ते.
तसं तुम्ही तिकडे केलता ना साहेब उंडे खडकला, तसं हे पहिलं बोगस का पहिलं बोगस काम केलं साहेब तुम्ही काढून टाका
दादा, सगळं काढून टाकायला लावतो मी ठेकेदाराला.
याला, अजिबात ते करू नका. ठीक आहे, धन्यवाद साहेब, तुम्ही हे केल्याबद्दल धन्यवाद.
याची खोली किती, याची खोली किती विचारा त्यांना.
हे बघा, या ठिकाणी सर्व गावकरी मंडळी आहे. बैलपोळ्याचा आज सण आहे, सर्वांना बैल सजवायला जायचे. आपण अधिकाऱ्याला फोन केलाय, परत मी एक दिवस येऊन हे संपूर्ण आपण अ, काम बंद करणार आहे. आणि सर्व ग्रामस्थ, आजी माजी सरपंच, सर्व तरुण मित्र मंडळी, आता खरं तर पश्चिम भागातील चालेल कामं हे नुसतं कोंबडा हरवतो ना कोंबडा हरवतो, एवढं कोटीन तेवढं कोटी, नुसती उद्घटना, इकडं फोटून तिकडं फोटू, कामाच्या नावाने तपास नाही, सगळं बोगस. ही बोगसगिरी हटवण्यासाठी आता अधिकाऱ्यांच्या आणि ठेकेदाराच्या विरोधामध्ये जनता उठलेली आहे. अवघी एक महिना इलेक्शन आलेले, मागे चार वर्षापूर्वी झालेली कामं खड्डे पडलेत गुडघ्यात केलं, कुत्र्याला पण नीट चालता येत नाही. मी त्याची चालू होतं तिकडं वर आजनावाला, त्या कुत्रा चालू होता तिकडं, त्या कुत्र्याला म्हणलं कारभार ऐकून चाललाय, मग त्या रस्त्यामध्ये खड्डे. तशी तर आता इथं आता इकडल्या दगड त्यांनी वर घेतले, म्हणजे ओरिजिनल बांध जो होता तिकडे पाणी थाप येऊ नये म्हणून ते त्यांनी उकारले, बरोबर आहे का? हे चूक आहे ना? तर याच्यासाठी आपण सगळ्यांनी आता एक दिवस आंदोलन करून ते काम बंद करून हे काम चांगलं आपण सरपंच करू. सरपंच घाबरायचं ना, मोठ्यानं बोला. लोकांनी तुम्हाला निवडून दिलं, तुमच्या पाठीची वादळ आहे. आणि म्हणून मोरे साहेब तुम्ही आले म्हणून तुमच्या सर्व गावकऱ्यांच्या वतीनं धन्यवाद. परत एकदा मी या ठिकाणी खरं तर आम्ही सर्व मंडळी गावकरी, हे बघा वादळ तुमचं सर्वांचे, वादळ कधी येतं? कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला वादळ आला. तर वादळ तुमच्यासाठी आले, मला फोन आला म्हणून मी आलो. धन्यवाद. परत एकदा आपण या ठिकाणी या ठेकेदार आणि अधिकारी यांचा निषेध करणार आहे. अरे हा ठेकेदाराचं करायचं काय? अरे हा ठेकेदाराचं करायचं काय? अरे हे अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे हा बोगसांचं करायचं काय? अरे हा ठेकेदाराचं करायचं काय? अरे हा ग्रामीण भागामध्ये चुना लावणाऱ्यांचं करायचं काय? धन्यवाद.